वारीच्या वाटेवरून पंढरपूरमध्ये आपण आलेलो आहोत. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या या काठावरती स्नान करण्यासाठी लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सूचना फलक लावले गेलेत, पाण्याची व्यवस्था असन आणि पोलीस प्रशासन जे आहे ते बऱ्यापैकी या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि माझ्यासोबत काही वारकरी देखील चर्चा करण्यासाठी आहेत. अ, किती वर्षापासून ते वारी करतेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, किती वर्षापासूनची वारी करतो?
तीस पस्तीस वर्ष झालं वारी करतो.
काय अ, प्रति दरवर्षी येतात का पहिल्याच वर्षी तुम्ही या ठिकाणी आलात?
पहिल्याच वर्षी येतो मी.
काय वाटतंय ज्यावेळेस तुम्ही पहिल्या वेळेस या ठिकाणी आलात त्यावेळेस काय वाटतं?
अति प्रसन्न वाटलं. चंद्रभागेमध्ये अंग- स्नान केल्याच्या नंतर स्वच्छता चांगली आहे आणि प्रसन्न वातावरण आहे.
दादा, तुमची पहिली वारी का या अगोदर कधी आले होते?
या अगोदर एकदा आलो होता, ही दुसरी वेळ आहे आपली समजा. हम्म.
काय या अगोदरची आलेलीची अ, परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय वेगळं चित्र?
आताच्या वारीमध्ये आल्यामुळं सगळीकडे एकदम स्वच्छता आहे. पोलीस प्रशासनाची व्यवस्था ही एकदम नंबर एक आहे समजा. आंघोळीला ही सुविधा सगळी चांगली आहे समजा. अगोदरच्यापेक्षा सुविधा चांगली सगळी.
तुमची किती वारी?
आम्ही पहिलीच वारी आहे, आषाढीची पहिलीच वारी आहे.
काय हे सगळं आता स्नान वगैरे केलंय, काय व्यवस्था, पाणी वगैरे, पाण्याची स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे का?
एकदम चांगली आहे, स्वच्छता चांगली आहे, चांगली आहे एकदम मस्त.
तुमची पहिली वारी काही अगोदर कधी आला होता?
नाही, पहिलीच वारी आहे आमची. पहिलीच वारी आहे.
आता दर्शन वगैरे करण्यासाठी
आता दर्शन करण्यासाठी जायचं आहे ना मंदिराकडे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी अ, दर्शनासाठी आल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि प्रत्येकाच्या प- माती जर पाहायला गेलं तर विठ्ठलाचा गंध जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि अ, या चंद्रभागेचं पूर्ण पाणी जे आहे ते स्वच्छ वारकऱ्यांसाठी या ठिकाणी अ, उपलब्ध आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखी नवीन अपडेट्स या पंढरपूरच्या पावन नगरीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य रुंजबिडिया, पंढरपूर.